या ठिकाणी अजितदादा म्हणतायत की GR कदाचित मागे घ्यावा लागेल, एवढा वेळ
GR काढण्याची
पहिली गोष्ट म्हणजे हा GR काढण्याची हिंमतच कशी झाली या सरकारची, गरजच काय पडली? आणि जे आम्ही सतत सांगतोय की हे सरकार महाराष्ट्र विरोधी आहे, मराठी विरोधी आहे, हे या GRमधूनच सिद्ध होतं. आता त्या सरकारमध्ये तीन लोक तीन वेगळ्या दिशेला चालत असतील तर ते आम्हाला माहीत नाही, पण मुख्य गोष्ट हीच आहे की पहिलीच्या विद्यार्थ्यांवर खरोखर तुम्ही तिसरी भाषा लादू शकणार का? राजकारण बाजूला ठेवा, भाषा बाजूला ठेवा, पण ते विद्यार्थ्यांवर किती तुम्ही भाषा लादत जाणार?
राजकारण बाजूला ठेवा म्हणतायत, परंतु आता दोन्ही पक्ष एकत्र येत आहेत, खास करून 5 जुलैचा मोठा
आम्ही राजकारण बाजूला ठेवून महाराष्ट्रासाठी एकत्र आलो.
परंतु
पण पुढे याची नांदी, हे नांदी समजायची.
बघा, महत्त्वाची गोष्ट हीच आहे. पहिली गोष्ट म्हणजे ही सक्ती आम्ही चालू देणार नाही या महाराष्ट्रामध्ये.
जर GR मागे घेतला, GR मागे घेतला तर भूमिका काय असणार आदित्यजी?
जर तरवर मी आता बोलणार नाही, पण GR हा काढला हेच महाराष्ट्र विरोधी पाऊल होतं या सरकारचं.
पण भाजपकडनं सातत्यानं ज्या पद्धतीचे आरोप केले जात आहेत की त्यांचं असं म्हणणं आहे की तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळात हे सगळे निर्णय.
GR काढताना कोण मुख्यमंत्री होतं? आमचा अभ्यासगट आम्ही नेमला होता, त्यानंतर दोन मुख्यमंत्री बदललेत, दोन मंत्री बदललेत, त्याच्यानंतर GR परवाकडे काढला गेला तेव्हा मुख्यमंत्री कोण होतं? कदाचित मुख्यमंत्र्यांना माहिती नसेल की युती धर्म म्हणून ते काही बोलू शकत नाहीत, पण भ्रष्टनाथ मिंदेंचे मंत्री फडणवीसांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात का, हा देखील विचार त्यांनी करावा.
आता सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो की महाराष्ट्रातच पहिल्यांदा त्रिसूत्री भाषेचा अवलंब का?
भाजपकडनं एक.
तसंच महाराष्ट्रातूनच पहिल्यांदा इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर नेलं ते गुजरातला नेलं. तसंच महाराष्ट्रातून एअरबस टाटा असेल, बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, मग ते वेदांता फॉक्सकॉन असेल, महाराष्ट्रातूनच नेलेलं होतं. तसंच महाराष्ट्रातच मराठीमोळ्या सणावर, गणपती बाप्पाच्या सणावर POPच्या आयडल्सवर, मूर्त्यांवर त्यांनी बंदी टाकली होती भाजपच्याच सरकारने. तर मराठी विरोधी आणि महाराष्ट्र विरोधीच का पावलं टाकत आहेत?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.